एक हजार मील सफलता के यात्रा की शुरुआत एक कदम से ही होती है असं म्हटलं जातं. कारण विद्यार्थी मित्रांनो, कुठलंही आपल्याला एखादं काम करायचं आहे किंवा अभ्यास करायचा आहे, कुठल्या तरी परीक्षेची आपल्याला तयारी करायची आहे, तर आपल्याकडे त्याचं प्लॅनिंग किंवा त्याची रणनीती तयार असणं गरजेचं आहे. त्या रणनीतीचा भाग म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा ठरेल, कारण आगामी काळामध्ये आरटीओ साठी जाहिरात येणारच आहे आणि त्यासाठी म्हणून आत्तापासून आपण प्रिपेअर असणं, आपलं प्लॅनिंग त्यासाठी तयार असणं हे गरजेचं आहे. आता बदललेल्या परीक्षा पद्धतीमध्ये आयोगाने आता काय केलं की सर्वसाधारणपणे राजपत्रित आणि अराजपत्रित ग्रुप बी आणि सी अशा पद्धतीनं हे दोन भाग केलेले आहेत आणि मग त्यामध्ये आपली ही जी काही सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक पद जे आहे ते अराजपत्रित कॅटेगरीमध्ये येतं आणि मग त्याची पूर्व परीक्षा जी आहे ती नॉन गॅजेटेड प्रिलिम्स सोबत घेतली जाणार आहे आणि मग त्या नॉन गॅजेटेडचा म्हणजेच त्या पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे आणि तो अभ्यासक्रम जाणून घेतल्यानंतर त्या अभ्यासात अभ्यासक्रमावरती अभ्यास कसा करायचा आणि नेमकं प्लॅनिंग त्याचं कसं करायचं, किती दिवसांमध्ये तो अभ्यासक्रम पूर्ण करायचा, कोणती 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 पुस्तकं त्यासाठी वाचायची, नेमकं कुठं मार्गदर्शन घ्यायचं, याच्या सगळ्या इत्यंभूत चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आणि तर चला तर सुरुवात करूया. तुम्हा सगळ्यांचं इन्फिनिटीच्या या युट्यूब चॅनलवरती मी माधव जगताप स्वागत करतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आता R T O A M I foundation batch आपण सुरू करत आहोत आणि ही जी बॅच आहे या बॅचमध्ये प्रिलिम्स प्लस तुमची मेन्स या दोन्हीचाही अभ्यासक्रम शिकवला जाईल. महाराष्ट्रातील वन ऑफ the best फॅकल्टीच्या माध्यमातून तो अभ्यासक्रम तुम्हाला दिला जाईल. आणि या बॅचची जी वैशिष्ट्ये आहेत तर सर्वसाधारणपणे सर्व टेक्निकल आणि नॉन टेक्निकल विषयांचा याच्यामध्ये समावेश आहे. कोर्स लॅपटॉपवर पण तुम्हाला पाहता येईल. S S C, J E, R R B, other state J E previous year questions यांचा याच्या मेन्समध्ये इन्क्लूड केलेला आहे. आणि सर्वसाधारणपणे ही जी बॅच आहे ही आता सर्व कंबाईनचे जो विद्यार्थी तयारी करत असतो त्याच दर्जाचं तयारी तुमची पूर्व परीक्षेची करून घेणारी ही बॅच प्रिलिमसाठी खास करून असणार आहे. मेनसाठी तर मग तुमचे टेक्निकलचे सगळे जे आस्पेक्ट आहेत ते सगळे मेनचे आस्पेक्ट या बॅचमध्ये कव्हर केले जाणार आहेत. ऍडमिशन जे आहेत ते सुरू आहेत. ऍडमिशनच्या अधिक माहितीसाठी ब्याण्णव सव्वीस ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस अठ्ठावन्न या नंबरला संपर्क करा. Infinity Academy हे ऍप डाउनलोड करा आणि त्याची सगळी अपडेट तुम्हाला, त्याची फीस, त्याची तारीख हे सगळं तिथं समजणार आहे. आता येऊयात आपल्या महत्वाच्या मुद्द्याकडे आणि तो मुद्दा म्हणजे या आरटीओ ची प्रिलिम्स. मग आरटीओ ची प्रिलिम्स म्हणजे काय, एमआय ची प्रिलिम्स म्हणजे काय, तर सर्वसाधारणपणे Maharashtra non gazetted service examination group B and C ची ही संयुक्त पूर्व परीक्षा. ठीक आहे, एकूण गुण किती आहेत? शंभर. टार्गेट काय आहे आपलं? हे शंभर गुण जे आहेत या शंभर गुणांची ही परीक्षा होणार आहे. आणि मेन्स बघा, मेन्स काय आहे? सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक गट क पदाच्या पूर्व परीक्षेकरता सदर अभ्यासक्रम लागू, मात्र स्वतंत्र मुख्य परीक्षा तीनशे गुणांची तुमची स्वतंत्र मेन जे आहे या या एम ची होणार आहे. ठीक आहे, आता आजचा आपला विषय हा प्रिलिमच्या प्लॅनिंगचा आहे, तर त्यावरतीच आज मुख्यत्वे करून आपला भर असणार आहे. मग या प्रिलिमची एकूण परीक्षा योजना किंवा एक्झाम स्कीम काय आहे हे जाणून घेऊयात. मग त्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की प्रश्न संख्या शंभर आहे, एकूण गुण सुद्धा शंभरच आहे, दर्जा हा डिग्रीचा आहे आणि माध्यम हे मराठी आणि इंग्रजी बायलिंग्वल आहे. लक्षात ठेवा, बऱ्याच विद्यार्थ्यांना संभ्रम असतो की एमपीएससी ची परीक्षा आहे तर प्रश्न फक्त मराठीत असतील का, तर असं नाही, हे सगळे प्रश्न बायलिंग्वल असतील प्रिलिमचे. त्यानंतर परीक्षेचा कालावधी हा फार क्रुशियल आहे. एका तासामध्ये म्हणजेच साठ मिनिटांमध्ये आपल्याला शंभर प्रश्न सोडवावे लागतात. याच्यावरती मी बोलणार आहे कसं करायचं, काय करायचं. ठीक आहे, परीक्षेचं स्वरूप हे एमसीक्यू म्हणजेच वस्तुनिष्ठ बहुपर्यायी या पद्धतीचं असणार आहे. एक प्रश्न चार ऑप्शन, त्यापैकी योग्य ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे आणि त्यासोबत आणखीन बऱ्याच काही गोष्टी आहेत. त्यामध्ये बघा, प्रत्येक चुकीच्या उत्तराकरिता पंचवीस टक्के किंवा वन फोर्थ गुण जे आहेत हे वजा केले जातील, म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग जे आहे तीही पूर्व परीक्षेसाठी लागू असणार आहे. त्यामुळे अटेम्प्ट करत असताना आपण कुठेतरी ॲक्युरसी कशी मेंटेन राहील या ॲक्युरसीच्या सोबत आपल्याला अटेम्प्ट करावा लागेल. अटेम्प्ट कमी करा असं मी म्हणत नाहीये मुळामध्ये, कारण अटेम्प्ट चांगला असणं गरजेचं आहे, कारण या परीक्षेमध्ये कॉम्पिटिशन सुद्धा तेवढीच आहे आणि प्रिलिम्स हा एक महत्वाचा मुद्दा आहे. प्रिलिम्स क्रॅक केल्यानंतरच आपल्याला मेन्स देता येणार आहे, त्यामुळे आपल्या प्रिलिम्स मध्ये अटेम्प्ट आपला विथ ॲक्युरसी चांगला ठेवायचा आहे. निगेटिव्ह मार्किंग वर फोन तिथं लागू आहे. थोडक्यात सांगतो तुम्हाला, समजा शंभर आपले प्रश्न आहेत आणि तुमचा अटेम्प्ट झाला ऐंशी, ऐंशी अटेम्प्ट झालेला आहे, तुमचे प्रश्न चुकलेले आहेत वीस, मग तुमचे बरोबर किती आले चाळीस. मग आता काय होणार, वीस भागिले चार, कारण वन फोर्थ त्यांनी निगेटिव्ह सिस्टीम सांगितलेलं आहे, म्हणजे चार पाच, मग साठ जे तुमचे बरोबर आले आहेत त्याच्यातून तुमचे पाच वजा होणार आणि तुमचा स्कोर होणार पंचावन्न. ठीक आहे, हा तुमचा प्रिलिमचा स्कोर असणार. तर अशा पद्धतीनं सर्वसाधारणपणे हे निगेटिव्ह मार्किंग लागू असते. एखाद्या प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे दिली असल्यास किंवा ज्या उमेदवाराने उत्तरपत्रिकेमध्ये पूर्ण वर्तुळ चिन्हांकित केले नसेल अशा प्रश्नाचे उत्तर चुकीचे समजण्यात येऊन त्या प्रश्नाच्या उत्तरेकरता पंचवीस टक्के किंवा वन फोर्थ एवढे गुण गुणांमधून वजा करण्यात येतील. आधी असं नव्हतं. ठीक आहे, आधी बऱ्याच विद्यार्थ्यांना याची कल्पना सुद्धा नव्हती की म्हणजे काय झालं, सिली मिस्टेक झाली. समजा क्वेश्चन नंबर वन होता, क्वेश्चन नंबर वनचं मला एक, आता हे चार गोल आहेत आणि मला गोल करायचा होता दोन वरती, म्हणून चुकून मी गोल केलाय कशावरती, तीन वरती. तर मी काय करायचो, तीन वरती गोल केला, चुकून झाला म्हणून दोन वरती पण परत गोल करायचो. असं करायचं नाही, कारण असं केल्यानंतरही तुमचा गुण जो आहे हा मायनस होणार आहे. त्यामुळे सिली मिस्टेक या खूप महागात पडतात. प्रिलिमचा रिझल्ट हा चार ते पाच मार्काच्या रेंजमध्ये जातो. बरेच विद्यार्थी आपल्याला बघायला मिळतात की माझं दोन मार्काने प्रिलिम्स केली, माझे तीन मार्काने प्रिलिम्स केली, माझे एक मार्काने प्रिलिम्स केली, अर्ध्या मार्काने प्रिलिम्स केली. तर या चुका फार महागात पडू शकतात, हे इथंच त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर वरील प्रमाणे कार्यपद्धतीचा अवलंब करताना एकूण अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तरीही ती अपूर्णांकातच राहील व पुढील कार्यवाही त्याच्या आधारे करण्यात येईल. म्हणजे तुमचा स्कोअर पंचावन्न पूर्णांक पंचवीस आला तर तो अपूर्णांकातच धरण्यात येईल, त्याला लगेच काय म्हणजे छप्पन करता येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, तर छप्पन जर मिनिट लागले तर यू आर not eligible. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असेल तर अशा प्रकरणी नकारात्मक गुणांची पद्धती लागू असणार नाही, हे फार महत्वाचं आहे. म्हणजे काय केलं होतं आपण, ऐंशी अटेम्प्ट केला होता आणि वीस प्रश्न आपण कोरे सोडून दिले होते, त्याला कुठचाही गोल केलेला नव्हता, तर तिथे मात्र निगेटिव्ह मार्किंग असणार नाही. ठीक आहे, या बेसिक साध्या गोष्टी आहेत पण बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नसतात आणि त्याचं कुठेतरी दडपण त्यांच्यावरती येतं, तर हे महत्वाचं सुद्धा आहे. ठीक आहे, आता मूळ मुद्द्याला हात घालायचा आपल्याला अभ्यासक्रम म्हणजेच सिलेबस. आता या परीक्षेत सिलेबस काय, तर कंबाईन प्रिलिमचा सिलेबस आहे. तुम्हा टेक्निकलची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सिलेबस थोडासा वास्ट वाटू शकतो, अवघड नाहीये, लक्षात ठेवा, वास्ट आहे, वास्ट आहे पण अवघड नाहीये. हे टॅकल होऊ शकतं का, तर हंड्रेड पर्सेंट विथ प्लॅनिंग रणनीती जर आपण प्रॉपर केली तर हा वास्ट सिलेबस सुद्धा आपला आवाक्यामध्ये येऊ शकतो. त्यासाठीच आत्ताचा व्हिडिओ आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, तर आता बघूयात काय पहिला विषय आहे आपला इतिहास, हिस्ट्री. मग इतिहासामध्ये काय स्पेसिफिकेशन सांगितले, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास पहिला मुद्दा आहे. ओके, साधारणतः पंधरा प्रश्न हे इतिहासावरती विचारले जाऊ शकतात असं त्यांनी स्पेसिफिक सांगितलंय, पण एक तो परंपरा आहे ती त्या पद्धतीने ते तितके प्रश्न तिथे येतात. मग या पंधरा प्रश्नांवरती काय म्हटलेलं आहे, आधुनिक भारताचा. मग आधुनिक भारताचा इतिहास म्हटल्यानंतर कधीपासूनचा, साधारणतः ब्रिटिशांचं भारतामध्ये सुरू आलेलं झालेलं आगमन, मग त्या आगमनापासून ते सर्वसाधारणपणे भारतीय स्वातंत्र्याचा लढा आणि मग भारतीय स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस, मग पुढे थोडंसं यायचं संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती इथपर्यंत सर्वसाधारणपणे हा इतिहास तुम्हाला या परीक्षेसाठी अभ्यासायचा आहे आणि यामध्ये भर तुम्हाला द्यायचा आहे महाराष्ट्राच्या इतिहासावरती. मग त्यामध्ये इन्क्लूड कोण आहेत, महाराष्ट्रातले समाजसुधारक. महाराष्ट्राला समाजसुधारकांची भूमी म्हणून ओळखलं जातं आणि मग हे समाजसुधारक जे आहेत या समाजसुधारकांवरती सुद्धा विशेष प्रश्न याच्यावरती या पंधरा पैकी किमान चार ते पाच प्रश्न हे शाहू फुले आंबेडकरांवरती विचारले जातात, इतरही समाजसुधारक आहेत त्यांच्यावरती विचारले जातात आणि मग ते आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, मग सुरुवातीलाच आता तुमच्या डोक्यामध्ये एक गोष्ट आली असेल, काय आली असेल तर प्रत्येकाच्या डोक्यामध्ये आली असेल की याच्या आधीच्या कुठच्या पूर्व जर प्रश्नपत्रिका मिळाल्या तर आपल्याला अजून हा सिलेबस समजणं सोपं जाईल, आयोगाला परीक्षार्थींकडून किंवा ॲस्पिरंटकडून काय अपेक्षित आहे हे चांगल्या पद्धतीने कळेल. म्हणून तुम्ही सगळ्यांनी पहिलं काम करायचं आहे आणि ते पहिलं काम तुम्ही सगळ्यांनी करायचं आहे ते पीवाय क्यू बुक घ्यायचे आहे. ठीक आहे, मार्केटमध्ये आपलं सुद्धा पुस्तक आहे इन्फिनिटी अकॅडमीचं पीवाय क्यूचं, तर ते पुस्तक घ्या, ते विथ एक्सप्लेनेशन दिलेलं आहे पीवाय क्यूचं. ओके, त्यासोबत इतरही बरीच पुस्तकं आहेत पीवाय क्यू असणारी, मागच्या बऱ्याच प्रश्नांचे उत्तर तिथे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतात. मग साधारणतः मागच्या सहा सात वर्षापासूनचे पीवाय क्यू जर केले आयोगाच्या वेबसाईटवरती आर्काईव्हमध्ये सुद्धा तुम्हाला ते पीवाय क्यू बघायला मिळतात. ओके, तर हे पीवाय क्यू केल्यानंतर आपल्याला अंदाज येऊन जातो, मग आपण विश्लेषण करू शकतो, कशाचं अनालिसिस करू शकतो, कशाचं, तर या प्रत्येक विषयाचं. समजा हिस्ट्री आहे, मग हिस्ट्रीवरती समाज सुधारकांवरती दोन हजार समजा अठरा एकोणीस, वीस, एकवीस, बावीस. ठीक आहे, या पाच वर्षांमध्ये समाज सुधारकांवरती समजा अठराला त्यांनी पाच प्रश्न विचारलेले आहेत, एकोणीसला तीन प्रश्न विचारले, परत ट्रेंड बदलला आणि परत वीसला त्यांनी डायरेक्ट सहा प्रश्न विचारले, परत चार चार त्यांनी मेंटेन ठेवले. त्यानंतर मग अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती इथं पाच प्रश्न विचारले, इथं पाच विचारले, इथं पाच विचारले, इथं पाच विचारले, इथे पाच विचारले. म्हणजे असं लक्षात आलं की अठराशे सत्तावन्नचा उठाव हा जो घटक आहे हा दरवर्षी चांगल्या गुणांसाठी विचारला जातो. म्हणजे आपला अभ्यास करत असताना अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती आपल्याला विशेष भर द्यायचा आहे, त्याला स्किप करून चालणार नाही. मग काही गोष्टी आपल्या लक्षामध्ये येतील की सर्वसाधारणपणे भारताचा इतिहास जरी म्हटलेला असलं तरी यात मुघलांचा इतिहास किंवा जो एकदम थोडासा मध्ययुगीन आणि आधुनिकच्या मधला इतिहास आहे त्यावरती एखादाच प्रश्न कधीतरी विचारण्यात आलेला आहे. मग तो मुद्दा स्किप केला तरी चालेल का, अशा पद्धतीने तुम्हाला कॉल घेता येईल आपल्याला काय स्किप करायचंय आणि आपल्याला कशावरती फोकस करायचा आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या पीवायक्यू अनालिसिस हे अशाच पद्धतीने झालं पाहिजे आणि मग आपल्याला त्या टार्गेटेड हॉटस्पॉटला हायलाइट करता येईल आणि त्या हॉटस्पॉटवरती आपल्याला फोकस करता येईल आणि त्या माध्यमातून प्रत्येक अभ्यास विषयाचं अनालिसिस आपल्यासोबत असेल आणि अभ्यास करताना ते आपल्याला एक दिशादर्शक काम करणार आहे. ठीक आहे, तर हा आपल्या रणनीतीचा एक महत्वाचा टप्पा आहे. अभ्यासक्रम बघितला, पीवायक्यू बघितले, दुसरी गोष्ट बघितली आपण पीवायक्यू, पीवायक्यूचं प्रॉपर अनालिसिस केलं आणि मग तिथून आपण हॉट टॉपिक जे आहेत ते निवडलेले आहेत. मग हे प्रत्येक विषयांच्या बाबतीमध्ये. आता पुढचा विषय आणि महत्वाचा तो आहे भूगोल. मग या भूगोलामध्ये काय विचारले बाबा त्यांनी, महाराष्ट्राच्या भूगोलाचा विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. म्हणजेच काय की सर्वसाधारणपणे थोडंसं आपल्याला वर्ल्ड फॉर्मेशन कसं झालं, या जगाची निर्मिती कशी झाली, इथले रिव्हर्स कसे आहेत, इथली रिव्हर सिस्टीम काय आहे, इथलं क्लायमेट कसं आहे, ओके, इथली साधारणतः रेन च्या बाबतीमध्ये कशा पद्धतीचं इथलं डिस्ट्रीब्युशन आहे, रेन डिस्ट्रीब्युशन कसं आहे, त्यानंतर इथली सॉईल कशा टाईपची आहे, त्या इथले कोणते साधारणतः इथं कशा पद्धतीचे इंडस्ट्री आहे, कशा पद्धतीची इथं सर्वसाधारणपणे उद्योगधंदे, हे नद्या वगैरे, रिव्हर सिस्टीम वगैरे आपल्याला करायची आहे. मग आपण त्याचं सुद्धा पीवायक्यू अनालिसिस केलं आणि आपल्या असं लक्षामध्ये आलं की जगातील हवामान विभागावरती कधीतरीच प्रश्न विचारलाय, याला स्किप करू, खूप वास्ट आहे, नको आपल्याला. हवामानावरती मात्र त्यांनी विशेष भर दिलेला आहे, कारण आता पर्यावरणाचा मुद्दा हा दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे, त्यामुळे हवामानावरती मात्र म्हणजेच क्लायमेटवरती त्यांचे प्रश्न जे आहेत हे जास्त विचारले जात आहेत. लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूडवरती कधीतरी कुठेतरी एखादा प्रश्न बघायला मिळतोय, परंतु ती कन्सेप्ट समजणं गरजेचं आहे, कारण भूगोल समजण्यासाठी बेसिक गोष्टीतली ती एक गोष्ट आहे. ठीक आहे, मग आणि इथले महाराष्ट्रातील सॉइलचे टाइप्स, हे सॉइलचे टाइप्स कसे आहेत, मग सर सर आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचे आपण तीन टप्प्यामध्ये विभाजन या महाराष्ट्राचं करतो. कसं करतो, महाराष्ट्राचा आकार हा आपण सर्वसाधारणपणे काय म्हणतो, त्रिकोणाकृती आहे, हा असा आपला महाराष्ट्र आहे. ओके, आपल्यासाठी सोपं सोपं करून घ्यायचं लगेच काय, त्यातला एक टप्पा आहे तो आहे आपली किनारपट्टी म्हणजेच आपला कोकण, दोन टप्पा आहे तो आहे म्हणजे सह्याद्री, महाराष्ट्राची शान. आणि तिसरा टप्पा जो आहे तो आहे महाराष्ट्र पठार. ठीक आहे, डेक्कन प्लॅटू असं याला म्हटलं जातं. मग या तीन प्रकारामध्ये इथं कुठं कुठं कुठच्या प्रकारची सॉईल आहे आणि मग त्यावरती तिथल्या सॉईलमध्ये तिथल्या साधारणतः पर्जन्यमानावरती तिथं किती पाऊस पडतो, त्याच्यावरती तिथं कुठली पिकं घेतली जातात, त्यावरती मग आपल्याला सर्वसाधारणपणे प्रश्न जे आहेत हे विचारलेले आहेत. आवडता टॉपिक हा नद्यांचा आहे. नदी प्रणाली हा आवडता टॉपिक आहे आयोगाचा, फोकस असणारा, कायम प्रश्न विचारला जाणारा. कुठल्या नदीचा उगम कुठे झाला, कुठे जाऊन कुणाला मिळाली, तिची डाव्या बाजूची उपनद्या कोणत्या, उजव्या बाजूच्या उपनद्या कोणत्या, बसलेली शहरं कोणती, अशा प्रकारचे विविध प्रश्न हे या टॉपिकवरती विचारले जात आहेत. आणि म्हणून मग आपल्याला त्याच्यावरती विशेष भर द्यायचा आहे जॉग्राफीमध्ये, हे आपल्याला समजलं. आणि त्यातली त्यात कोणाची जॉग्राफी, महाराष्ट्राची जॉग्राफी, यावरती आपल्याला बोलायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीनं हे काम जे आहे ते आपण करणार आहोत. ठीक आहे, जॉग्राफीच्या बाबतीमध्ये आपली प्लॅनिंग. सोबत आपल्याला जॉग्राफीचा अभ्यास करत असताना ॲटलास सुद्धा सोबत ठेवायचा आहे. नकाशाच्या आधारे आपल्याला अभ्यासाला एक व्यवस्थित दिशा द्यायची आहे आणि त्या माध्यमातून आपला अभ्यास जो आहे हा चांगल्या पद्धतीने होईल. ठीक आहे, आता तुमच्यासाठी थोडासा अवघड वाटणारा पुढचा सब्जेक्ट आहे इकॉनॉमिक्स. ठीक आहे, इकॉनॉमिक्स हा तसं बघायला गेलं तर काहीही अवघड नाही. काही बेसिक कन्सेप्टची क्लॅरिटी जर आपल्या मनामध्ये आली, त्या बेसिक कन्सेप्ट जर आपल्याला पटल्या तर मग इकॉनॉमिक्स आपल्याला तितका अवघड वाटणार नाही, कारण यामध्ये थोडासा स्टॅटिक डाटा जो आहे हा विचारला जातो. बघा आता राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे सर्वसाधारणपणे तुमचं जीडीपी मध्ये ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट विचारलं जातं. मग तुमचं राष्ट्रीय उत्पन्न किती आहे, नॅशनल इन्कम किती आहे, त्यानंतर फार्मिंग कशी आहे, इंडस्ट्री कशी आहे, त्यानंतर तुमचा इंटरनॅशनल ट्रेड कसा आहे, मग तिथं बॅलन्स ऑफ पेमेंट आलं, सगळं आलं, बँकिंग कशी आहे, पॉप्युलेशन कशी आहे, पॉवर्टी कशी आहे, इथं अनएम्प्लॉयमेंट आहे, त्यानंतर इथलं सर्वसाधारणपणे इथलं मुद्रा धोरण कसं आहे, त्यानंतर फिस्कल पॉलिसी आणि त्या बाबतीमध्ये असणाऱ्या सगळ्या गोष्टी, त्यानंतर मग राजकोषीय पॉलिसी, ठीक आहे, इत्यादी गोष्टी ज्या आहेत या मॉनिटरी पॉलिसी आणि फिस्कल पॉलिसी ह्या दोन पॉलिसी आपल्याकडे असतात. आणि मग अशा पद्धतीने हा प्रश्न जो आहे हा इंडियन इकॉनॉमीवरती विचारला जाणार आहे. त्यानंतर पुढचा आहे शासकीय अर्थव्यवस्था. मग यामध्ये काय असतं, बजेट. शासकीय म्हणजे काय, गव्हर्नमेंटची इकॉनॉमी, मग त्यामध्ये बजेट, दरवर्षी अर्थसंकल्प किंवा बजेट जो आहे तो मांडला जातो. मग इथे जे काही लेखा परीक्षण इत्यादी ज्या गोष्टी आहेत तितक्या त्यात नाही, मग बजेटवरती त्यांचा एक सर्वसाधारणपणे फोकस जो आहे हा राहिलेला आहे. मग या सगळ्या टॉपिकची तयारी कशी करायची, कुठं करायची, कशा पद्धतीने मार्गदर्शन घ्यायचं याच्या बाबतीमध्ये आपण सविस्तरपणे नंतर बोलू, परंतु अवघड वाटून घ्यायचं नाही. यासाठी काय करायचं तर प्रॉपर आपण बातम्या रोजच्या रोज वाचणं गरजेचं आहे आणि बातम्या बघणं गरजेचं आहे आणि मग त्यातून आपल्या इकॉनॉमीला समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या इकॉनॉमी समोर सध्या काय प्रॉब्लेम्स आहेत, अनएम्प्लॉयमेंटचा प्रश्न वाढत चाललेलं आहे. अनएम्प्लॉयमेंट थ्रू आता पॉवर्टी वाढत चाललेली आहे, पॉवर्टीमुळं आपला नॅशनल इन्कम कमी होत चाललेला आहे. हे सगळं एका धाग्यामध्ये आपल्याला बांधून घ्यायचं आहे आणि त्या पद्धतीनं त्याची एक आपल्याला त्यात समरसून जर आपण गेलो तर आपल्याला हा सुद्धा विषय हा सोपा वाटायला लागतो की नाही बघा, ती जादू तिथं घडताना बघायला मिळेल. पुढचा आणि डायनामिक विषय आहे चालू घडामोडी. चालू घडामोडी हा विषय थोडासा वेगळा आहे, याची तयारी ही याची प्लॅनिंग याची रणनीती हे वेगळी आहे. चालू घडामोडी हे तुम्ही किती साऊंड आहात, तुमच्या आजूबाजूला आजूबाजूला जे घडतंय त्या बाबतीत तुम्ही किती संवेदनशील आहात या बाबतीमध्ये प्रश्न जे आहेत तिथे विचारले जात असतात. आणि मित्रांनो त्यासाठी तुम्ही एक चांगलं वर्तमानपत्र, मी तुम्हाला निक्षून सांगेल की तुम्ही लोकसत्तासारखं न्यूजपेपर तुम्ही वाचला पाहिजे, यूट्यूब सारख्या माध्यमाचा वापर केला पाहिजे. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती बरेच चालू घडामोडी सेशन होत असतात, ते सगळे सेशन्स तुम्ही केले पाहिजेत आणि इतकं केलं तरी पुरेसं ठरणार आहे. आणि त्यामध्ये मग जागतिक तसेच महाराष्ट्र तसेच भारतातील चालू घडामोडींचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. मग जर पीवायक्यू अनालिसिस जर आपण केलं तर या पीवायक्यू अनालिसिस मध्ये आपल्याला असं लक्षात येतं की हे याचे सुद्धा टॉपिक ठरलेले आहेत. मग काय टॉपिक ठरलेले आहेत? चर्चेतील व्यक्ती, त्यानंतर स्पोर्ट्स, त्यानंतर पुरस्कार, असे वेगवेगळे टॉपिक तेवढ्या मोजक्याच टॉपिक मधल्या चालू घडामोडी इथे विचारले जातात. म्हणजे जो वॉस्ट जाणारा जो सब्जेक्ट आहे तो कसा लिमिटेड केला आहे आयोगानं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे पीवायक्यूच्या माध्यमातून, लक्षात ठेवा. आणि पुढे आहे polity, out of out mark देऊन जाणारा पॉलिटी, राज्यशास्त्र. प्रत्येकानं आपण टेक्निकल बॅकग्राऊंडचे विद्यार्थी आहोत म्हणून याला स्किप करायचं नाही, कारण आपल्या देशाचं संविधान आपल्याला माहीतच असलं पाहिजे, आपली घटना आपल्याला माहीत असली पाहिजे, तरच आपण या देशाचे एक सुजाण नागरिक ठरणार आहोत. तर त्या दृष्टिकोनातून केव्हा तुम्ही या राज्यशास्त्र किंवा पॉलिटी या सब्जेक्टवर पाहिलं पाहिजे. अतिशय सोपा विषय आहे, काही गोष्टींचं पाठांतर करायचं आहे. याच पीवायक्यूच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे घटना दुरुस्त्या, घटना कलम, ओके, त्यानंतर संविधानाची निर्मिती प्रक्रिया, त्याच्यामध्ये महत्वाचे असणारे व्यक्ती, त्यावेळेचे महत्वाचे सगळे न्याय निवाडे, याच्या बाबतीवरती या याच्या आउट ऑफ बॉक्स याच्यात प्रश्न विचारला जात नाही. एक ठराविक साचा आहे आणि साचेबद्ध पद्धतीनं तिथं प्रश्न जे आहेत ते विचारले जात असतात. त्यामुळं पॉलिटीच्या बाबतीमध्ये अजिबात घाबरायचं कारण नाही. उलट टार्गेट सेट करायचं आहे आपल्या सगळ्यांनी की आपल्याला जास्तीत जास्त पैकीच्या पैकी आउट ऑफ आउट मार्क या पॉलिटीमध्ये कसे येतील याच्या बाबतीमध्ये प्रयत्न असले पाहिजेत. पुढचा जो आहे सामान्य विज्ञान, जनरल सायन्स, म्हणजे यामध्ये physics, chemistry, zoology, botany, hygiene अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत हे विचारले जातात. टेक्निकल बॅकग्राऊंड असल्यामुळे आपलं अकरावी बारावी सायन्स झालेलं असल्या कारणानं आपल्याला यातले फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा हे जे आहेत हे महत्वाचे जे विषय आहेत हे तितके अवघड वाटत नाहीत, परंतु आपला प्रॉब्लेम इथं तयार होऊ शकतो हायजीन किंवा आरोग्यशास्त्र. आता एका महा महा मोठ्या महामारीतून आपण बाहेर आलोय, हायजीनचं महत्व आता पटलेलं आहे. इथं काही प्रश्न हे अगदी एमबीबीएस झाल्यास सुद्धा उत्तर देता येत नाहीत. अशा स्वरूपाचे प्रश्न आयोगाने अचंबित करणारे, तुम्हाला मुद्दाम तुमचा गोंधळ उडवणारे प्रश्न जे आहेत हे विचारले जात असतात. त्यामुळं आपण याचं जास्त लोड घ्यायचा नाही. आपला अटेम्प्ट आहे ऐंशी, आपल्याला स्किप करायचे प्रश्न आहेत वीस. जो ज्याच्याकडे स्किप प्रश्न स्किप करण्याची कला आहे तोच कंबाईनच्या प्रिलिम्समध्ये चांगला स्कोअर करतो, हे सर्व ज्ञात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा अंकगणित आणि बुद्धिमत्ता, मग या दोन्हीमध्ये तुम्ही टेक्निकलचे विद्यार्थी क्वांट आणि रिझनिंग हे याच्याशी चांगले परिचित असता. इथं तुमचा स्पीड, इथं तुमचं आकलन हे खूप चांगल्या पद्धतीने असतं, तरीही गाफील राहायचं नाहीये. सस्या आणि कासवासारखी आपल्या अवस्था, जी ती कहाणी आपण बघितली ना सस्याचं काय होतं, तसं इथं तुमच्या ओव्हर कॉन्फिडन्समुळे तुमचं घडतं टेक्निकलच्या विद्यार्थ्यांचं. तर तुम्ही इथं थोडंसं प्रॅक्टिस जी आहे ही सातत्यपूर्वक करायची आहे, कंटिन्युअसली प्रॅक्टिसमध्ये राहायचं आहे. कुठेही दुर्लक्ष किंवा गाफील राहण्याचा चूक इथं फार महागात पडू शकते, कारण जे काही वीस प्रश्न प्रिलिम्समध्ये विचारले जातात ते पंचवीस मिनिटांमध्ये सोडवायचं टार्गेट आपलं असलं पाहिजे आणि वीस पैकी किमान अठरा ते एकोणीस प्रश्न आपल्याला आलेच पाहिजेत, तितके मार्क आपण घ्यायचेच आहेत. अशा पद्धतीची तयारी आपल्याला या प्रिलिम्ससाठी या टॉपिकवरती करायची आहे आणि तोच आपल्याला जो आहे हा किनारा मिळवून देणारा सब्जेक्ट ठरणार आहे क्वांट आणि रिझनिंग. तर तुम या बाबतीमध्ये हे सगळं प्लॅनिंग तुम्ही करायचं आहे. सगळ्यात महत्त्व आहे पीवायक्यू ला पहिलं काम करायचं आहे पीवायक्यू सिलेबस. आपण जिथं ज्या अभ्यासिकेच्या जिथं अभ्यासिकेत आपण बसतो त्या अभ्यासिकेसमोर आपला तो सिलेबस कायम डोळ्यासमोर ठेवायचा आहे प्रिलिमचा, खास करून सगळे पीवायक्यूच्या अभ्यासाला सुरुवात करायची. मग जे रेफरन्स बुक आहे त्याचे बुकलिस्टचा व्हिडिओ मी स्वतंत्र टाकेल, तो व्हिडिओ बघा, मग कोणत्या विषयाला कोणती पुस्तक आहे ते सविस्तरपणे मी सांगेल. मग सगळे पीवायक्यू प्रॉपर करायचे, ते बुकलिस्टमधून ते एक पुस्तक एक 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 करत त्याचं एक प्रॉपर रिडिंग, एकच पुस्तक वाचायचं दहा वेळा वाचायचं, दहा पुस्तकं दहा वेळा वाचायची नाही. हा एक साधा सिंपल रूल आहे स्पर्धा परीक्षेचा. ठीक आहे, कारण रिव्हिजनचं इथलं महत्व फार महत्वाचं आहे, कारण एमसीक्यू टाईपची परीक्षा आहे, उत्तर तिथंच आहे, फक्त तुम्हाला ते शोधायचं आहे, इतकीच तुमचं काम आहे. ठीक आहे, तर चांगला स्कोअर तुम्हाला सगळ्यांचा प्रिलिम्समध्ये नक्की येईल आणि यासाठी म्हणून आपण ही जी बॅच सुरू केलेली आहे लक्षात ठेवा, R T O A M V I foundation batch prelim plus mains highest selection आजपर्यंत इन्फिनिटी अकॅडमीनं आरटीओच्या रिझल्टमध्ये दिलेले आहेत आणि ऑनलाईन प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच आहे. सत्तावीस एप्रिलपासून नवीन फ्रेश बॅच सुरू होते. आधी एक बॅच आता पार पडलेली आहे. आमचा पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्रेमार्ग चौक, नारायणपेठ, पुणे. त्यासोबत ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस अठ्ठावन्न या नंबरला मगाशी मी सांगितलं तसा संपर्क करा. ही सगळी वैशिष्ट्ये या बॅचमध्ये लागू असणार आहेत. बघा, पूर्व आणि मुख्य परीक्षेच्या या बदललेल्या पॅटर्ननुसार ही महाराष्ट्रातली एकमेव बॅच असणार आहे. महाराष्ट्रातील सर्वात अनुभवी, मी पण सांगतो सर्वात, माझी गॅरंटी देऊन सांगतो, गॅरंटी देऊन सांगतो, अनुभवी टीम शिकवण्याची संधी, कंप्लीट कव्हरेज ऑफ प्रिलिम्सचे सगळे जे आत्ताचे आपण जो सिलेबस बघितला त्या सगळ्या सिलेबसचा, त्यासोबत मेन्स च्या सगळ्या पंधरा सब्जेक्टचा सिलेबस हा पूर्ण कम्प्लिशन करून देण्याची जबाबदारी राहील. ते ट्रस्ट तुम्ही आमच्यावरती ठेवा.
कॉल करा या नंबरवरती seven double eight seven eight one one four double one या नंबरला करा किंवा व्हॉट्सअप करा. एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती सुद्धा तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. बॅचचे काही फीचर्स आहेत. पूर्व आणि मुख्य परीक्षेचे नवीन बदललेल्या पॅटर्ननुसार महाराष्ट्रातील एकमेव बॅच आहे. पूर्व आणि मुख्य परीक्षेला मागील वर्षामध्ये विचारलेले प्रश्न याच्यामध्ये पीवायक्यूचा बेस घेऊनच ही बॅच तुम्हाला शिकवली जाईल. सर्व टेक्निकल आणि नॉन टेक्निकल विषय लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला मिळतील. S S C J E, R R B J E, P Y Q with video solution यामध्ये इन्क्लूड असेल. हे फार महत्त्वाचं आहे तुमच्या टेक्निकल सब्जेक्टसाठी. प्रत्येक विषयाचे quick revision, marathon session recorded स्वरूपामध्ये असेल. परीक्षेच्या आधी कमीत कमी वेळामध्ये संपूर्ण विषय रिवाईज करण्यासाठी ते महत्त्वाचं ठरणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे खूप चांगली फीचर्स असणारी बॅच आहे. दोन किंवा दोन पेक्षा जास्त वेळा तुम्ही जे एक्झामला रिपीट विचारलेले प्रश्न सोल्युशनसह इथे देण्यात आलेले आहेत. प्रत्येक विषयाचे प्रॅक्टिस टेस्ट उपलब्ध आहे. कोर्स लॅपटॉपवरती सुद्धा मगाशी सांगितल्याप्रमाणे पाहता येईल. लेक्चर्स ॲपमध्ये डाउनलोड करून बघता येतील. कोर्सची व्हॅलिडिटी एक वर्षाची राहील. एक वर्ष हा कोर्स व्हॅलिड राहणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर या बॅचला लागली संपर्क करा. अजूनही काही अडचणी असतील तर आमच्याशी थेट संपर्क करू शकता. तुम्हा सगळ्यांना या परीक्षेच्या उत्तम तयारीसाठी खूप खूप शुभेच्छा. Wish you all the best. I will study and I will win. Thank you.